आम्ही निघतो आहे एक छोट्याशा फॅमिली ट्रिपवर, जे असणार आहे कणेरी मठ आणि रंकाळा म्हणजेच कोल्हापूर.
ट्रिपला चाललो आणि आवरलं नाही असं कैसा होईगा बाबा. पोरींचं एकदम टकाटक असतात, त्यातल्या त्यात माझी बायको म्हणजे एकदम परफेक्ट जायचं. भलेही त्या दिवशी आंघोळ नाही केली तरी चालेल, पण एकदम कडक दिसलं पाहिजे.
नंगू बेबी, भले आम्ही आंघोळ नाही केली पण गाडीची आंघोळ इम्पॉर्टंट आहे बाबा, त्याशिवाय निघायचं नाही. चला गणपती बाप्पा मोरया.
चांगले गाणे ऐकत, एकमेकांची विकेट घेत, हसत खेळत आमचा प्रवास सुरू होता. प्रवासात कमीत कमी दोन ते तीन वेळा चहा प्यायची माझी सवय, पण आज ड्राईव्ह मी करत नसल्यामुळं गाडी डायरेक्ट थांबली ती कनेरी मठलाच.
हे बघा, छोटे छोटे बेबी लोक पिकनिकला आले इथं. मॅगी बघ.
एंट्री केल्याबरोबर हा लाकडाचा जुना रथ मला दिसला. त्याची डिटेलिंग बघा तुम्ही, क्या बात आहे यार. मग चहा आणि नाश्ता झाला, सगळ्यांनी आपापला ऑर्डर केलं आणि मॅगीने हवाच खाल्ली नेहमीप्रमाणे. लाकडाचा एक रथ बघून मी सरप्राईज झालो, पण ही जागा मला आणखी सरप्राईजेस देणार होती. सुरुवात झाली या मोठ्या गेट्सपासून. हे एक गेट आणि हे एक गेट, क्या बात आहे.
हे साहेब कोणी माहित नाही, मी ओळखत नाही यांना. ओ हो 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 हो, अरे मस्त यार, मोठं आहे गार्डन.
मग आमची ॲक्च्युअल सफारी चालू झाली, पैदल पैदल. एंट्री केल्याबरोबर हे अमेझिंग स्ट्रक्चर दिसलं, ज्याच्यामध्ये कितीतरी ऋषीमुनी वेगवेगळे आसन आणि तप करताना दिसले. चालता चालता हळूहळू एक से बढ़कर एक युनिक क्रिएटिव्ह अशा मूर्त्या आम्हाला दिसायला सुरुवात झाल्या. प्रत्येक येणारी नवीन मूर्ती तुम्हाला सरप्राईज करूनच सोडते आणि असं वाटतं यार एक सेल्फी तो बनता है इसके साथ. हळूहळू चालताना तुमच्या लक्षात येतं की बाहेरून जेवढं दिसतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हे गार्डन मोठं आहे. गार्डनच्या बरोबर सेंटरला एक मोठा ब्रिज आहे, ज्याच्यावर उभं राहून गार्डनचा थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू भेटतो, जो अमेझिंग आहे ॲक्च्युली. आजपर्यंत सुरेख मूर्त्या बघितल्या, पण क्रिएटिव्ह युनिक स्ट्रक्चर्स खूप दिवसांनी बघितलं. नंतर लक्षात आलं की यार आर्टिस्ट किती क्रिएटिव्ह असेल. इथं मॅगीची वेगळीच लव्ह स्टोरी चालू होती. ए मॅग्या, ही थोडी थोडी राखी सावंत सारखी नाही वाटत तुम्हाला? नेक्स्ट स्ट्रक्चर आम्हाला दिसलं जे हॉलिवूडच्या एखाद्या ट्रेजर हंट मूवीच्या सेटपेक्षा काही कमी नव्हतं. वाव, ही जागा बघून असं वाटतं ना इथं खड्डा खोदला का खजान्याची एक मोठी पेटी बाहेर येईल. आहा हा. चला तुम्हाला पूर्ण भारत दाखवू बघा. गार्डनमध्ये फक्त झाडं असल्यावर तुम्ही एक लेवल नंतर बोर होता, पण ह्या मूर्त्यांना बघता बघता ते गार्डन पूर्ण कधी बघून घेतलं तुम्ही तेच तुम्हाला कळत नाही.
पायी चालून चालून दमलेले हे आमच्यातले दोन सिनियर सिटीजन जे थोडासा श्वास घ्यायला बसले. मॅगीने इशारा इशाऱ्यामध्ये मला काहीतरी सांगितलं जे मी बरोबर पकडलं.
आम्ही चाललो ट्रेन मध्ये. या, मॅगी, चाल लवकर.
या छोट्या ट्रेनमध्ये बसून मॅगी जाम तापला होता.
Maggi dinosaur dinosaur.
काय यार, किती लवकर जंगल सफारी संपली. मला आणखी बघायची होती यार. हे गार्डन संपायचं काय नावच घेत नव्हतं. मग समोर आले प्राचीन आयुर्वेदाच्या कितीतरी क्रिया दाखवणारे हे स्ट्रक्चर्स. प्रत्येक स्ट्रक्चर समोरून गेल्यावर मनातून एकच आवाज यायचा, वाव यार, काय क्रिएटिव्ह आर्टिस्ट आहे हा. पॉसिबल असतं ना तर मी हे ॲक्च्युली घेऊन गेलो असतो सोबत घरी. मला हे इतकं आवडलं. गार्डनच्या एका एरियामध्ये फक्त आणि फक्त कॅक्टस होते आणि ते पण शेकडो टाईपमधले. चालता चालता झाडं बघत, मूर्त्यांचं कौतुक करत कधी गार्डनची जर्नी संपली कळालंच नाही. मग आमच्यासमोर आलं हे मोठं स्ट्रक्चर. त्याच्यामध्ये कोणकोणते प्राणी आणि शेप्स आहे ना, तुम्हीच ओळखा बघू. दिसताना जरी छोटी वाटत असेल पण ह्या मूर्तीची हाईट दोन फ्लोअर एवढी आहे. कौतुक करताना माझे शब्द कमी पडत होते. अशा ह्या कलाकृती मी बघून हैराण होतो यार. आत्ता आम्ही चाललो होतो प्राचीन शिव मंदिर बघायला.
हा चला.
तर मी चला जाऊया.
<laughs> वरती वरती हा.
उड्या मारत बडबड करत मॅगी एकदाचा वर पोचला. पाय दुखत असूनही बाबा हळूहळू चालत चालत सगळं बघत होते. याला प्राचीन मंदिर का म्हणतात हे मला कळलं जेव्हा मी हे मोठे झाडं आणि हे जुनं मंदिर बघितलं. क्या बात है. एंट्री केल्याबरोबर आपले लाडके बाप्पा आम्हाला बघायला भेटले. आतमध्ये गेल्यावर प्रथम दर्शन झाले महाराजांचे, मग पाय वळले शिवशंभूच्या दर्शन करायला आणि आमचं स्वागत केलं नंदी महाराजांनी. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना अजिबात बोर होत नाही, कारण की तुमचं लक्ष या झाडांच्या सावलीवर, ह्या मोठमोठ्या स्ट्रक्चर्सवर असतं. मग आम्ही गेलो माया महलमध्ये, जिथं आम्हाला दिसली जगातली सगळ्यात लांब ट्रेन.
माया महल म्हणजे खरंच माया महल होतं. इतके आरसे, इतकी मोठी भूलभुलैया, त्याच्यामुळे लय मजा येत होती फिरताना. काही आरसे आमचे शेपच चेंज करत होते, उंच बुटकं जाड बारीक. मग आम्ही एका गावात गेलो जिथं कोणीच राहत नव्हतं, अख्खं सुनसान. नंतर लक्षात आलं हे तर मिनिएचर आहे. बघा काय सुरेख बनवलंय. ही एंट्री आहे म्युझियमची. चोवीस तास सात दिवस हा माणूस उभा राहून फक्त ह्या दोघांचे फोटो काढत होता. म्युझियममध्ये येण्याच्या आधी कोणतीही रिसर्च न केल्यामुळे आतमध्ये गेल्यावर मी ॲक्च्युली सरप्राईज झालो, कारण आतमध्ये होते स्टॅच्यूज पौराणिक कॅरेक्टर्सचे. आणि बाहेर आल्यावर मॅगीचे काही मित्र त्याची वाट बघत होते. आत्ता आमच्यासमोर आलं होतं गावाचं राहणीमान. जुन्या काळामध्ये गावामधलं जीवन कसं होतं, लोक कसे राहायचे, मुलं कशी खेळायचे, कोणकोणते व्यवसाय त्या गावांमध्ये व्हायचे, याचा सगळा देखावा, जिवंत देखावा लिटरली आमच्यासमोर मांडला होता. ह्या देखाव्यासाठी कमीत कमी शंभर ते दीडशे स्टॅच्यूज तिथे त्यांनी उभे केले होते. हा देखावा होता पोरीच्या पाठवणीचा. तिचे एक्सप्रेशन बघा, तिच्या हातातली लागलेली मेहंदी बघा, क्या बात आहे यार. मग आम्ही गेलो पाटलांच्या वाड्यात. हे बघा पाटलांचा वाडा, आणि पाटलांच्या वाड्यामध्ये पाटील नसतील असं कसं. हे आमचे पाटील साहेब जे बसले आहेत तिथं त्यांच्या आसनावर. हा देखावा इतका जिवंत होता की लिटरली असं वाटत होतं की आम्ही एखाद्या पाटलांच्या ॲक्च्युअल वाड्यात आलोय.
आई शपथ, वैताग आला फिरून फिरून. केवढं मोठं आहे ते म्युझियम. आता बाहेर आलो आम्ही, बसलोय. आता बघू, आता इथे समोर भूत बंगला आहे आणि काय आहे ते. मॅगी, मॅगीला भीती वाटते. मॅगी कसा झोपला. मॅगी, घाबरला होता तू? किती घाबरला? हंड्रेड घाबरला. ऑले बाजी. चल चला जायचं. <laughs> लय घाबरला. भाई साहब, आज के लिए बहुत एडवेंचर हो गया. अब खाना खाने चलते, बहुत भूक लगी है. चला बाबा. आत्ता आम्ही आलो कोल्हापूरच्या फेमस हॉटेलमध्ये, ज्याचं नाव आहे पारख परख. तिथं वेटिंग खूप जास्त आहे. आता बघू शकता तुम्ही, इथं गाड्याच गाड्या. कधी आमचा नंबर लागेल, कधी जेवायला भेटेल, देव जाणे बाबा. बघू आता.
गर्दी होती पण हॉटेल पण तेवढंच मोठं, त्याच्यामुळं वेटिंग करावं लागलं नाही. कोल्हापूरची जर्नी तांबडा पांढरा चिकन मटन आणि भाकरीशिवाय कशी कंप्लीट होईल राव. मग सगळे तुटून पडले ताटावर.
आयुष्यपद इतका भिकाऱ्यासारखं जेवलो ना आम्ही, आता फुल पॅक झालं पोट. आता येते झोप, पण झोपू नाही शकत, कारण की आता मित्राकडे जायचं आहे.
मग आम्ही पोहोचलो माझ्या जिवलग मित्र रोहित कोस्तुरे याच्या घरी, त्याच्या नुकत्याच जन्मलेल्या बाळाला बघायला.
हे बघा, हा आहे बेबी आणि हा बेबीचा बाप, ज्याला मी भेटायला आलो कोल्हापूरला.
घर कोणाचंही असो, टॉईज आणि कलर्स नेहमी मॅगीचेच असतात.
हा रोहित कस्तुरे जेवढा माझ्या क्लोज तेवढंच हर्षाच्या क्लोज पण बरं का. त्याच्यामुळं काय गप्पा रंगल्या, बाप रे बाप, हसी मजाक, माझी विकेट घेणं सगळं चालू होतं. रात्रीचा प्रवास नको म्हणून अनफॉर्च्युनेटली आम्हाला तिथं थांबता आलं नाही आणि आम्ही परत जतला निघालो.
सूर्य पश्चिमेकडे वळत होता, दिवस मावळत होता, चिडकेचा बनवा भडकत होता, पित्त उचमळत होतं.
सकाळपासून चालत चालत वैतागलो आणि घरी आल्याबरोबर पहिले मी एकच काम केलं, ते म्हणजे.